पर्यावरण मंत्री Pankaja Munde यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेत Pankaja मुंडेंना धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल विचारण्यात आले. यावर Pankaja Munde म्हणाल्या की याबाबत अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीसच उत्तर देऊ शकतात. याशिवाय Pankaja मुंडेंच्या कार्यकर्त्यांवर धमकीचे आरोप करणाऱ्या अंजली दमानिया यांनाही थेट उत्तर दिले आहे. या प्रकरणी अंजली दमानिया यांनी धमकी देणाऱ्या विरोधात तक्रार करावी असे Pankaja Munde यांनी सांगितले.
धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. ज्या पद्धतीनं संजय राठोड यांच्यावरती आरोप झाले होते तेव्हा त्यांचा राजीनामा घेतला होता, आता धनंजय मुंडेंवरती आरोप केले जाते तर त्यांचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे अशी विरोधकांच्या प्रतिक्रिया आहे.
आणि ताई, आणि यालाच धरून एक प्रश्न आहे.
मग तेव्हा घेतला नाही त्यांचा राजीनामा, तो आता घेतला पाहिजे.
संजय राठोडांवरती आरोप झाले तेव्हा त्यांचा राजीनामा घेतला होता.
आतापर्यंतचा काही आतापर्यंतचा इतिहास आहे.
याच्यावर त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आणि या राज्याचे सर्वोच्च नेतेच उत्तर देऊ शकतात. मी तर लहान आहे प्रोटोकॉल वाईज, मी कसं त्यांच्या कोणाच्याही या जिल्ह्यात कोणत्याही जिल्ह्यात घडलेल्या कोणत्याही घटनेच्या विषयी मी मागणी करणं, मी मंत्री आहे, माझे काही प्रोटोकॉल्स आहे, मी त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यावरचे निर्णय जर घ्यायचे असते तर त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतले असते, तर त्यांनी काय करायचं हे त्यांनी निर्णय घेतला असेल, त्याचं उत्तर तेच देऊ शकतात.
काही अंजली दमानिया यांनी तुमच्यावर आरोप केलाय, ते म्हणाले तुमचे कार्यकर्ते त्यांना धमकवत आहेत अंजली दमानिया यांचे.
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
मी अंजली दमानिया यांना विनंती करते की आपल्याला जे कोणी धमक्या देत आहेत त्यांची तुम्ही तक्रार करा आणि त्यांच्यावर कारवाई करा. त्या कारवाई करण्यासाठी मी महिला आयोगाला आणि अधिकाऱ्यांना सांगेन. ते माझे कार्यकर्ते असं लेबल करण्याचं काही कारण नाही, कारण असं म्हणणं माझ्यावर अन्याय आहे, कारण मी काही त्यांच्या कुठल्याही विषयामध्ये या सगळ्या विषयात माझा दुरान्वयी कुठलाही संबंध येत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की मी कोणाचं नाव घ्यावं, मी याच्यावर बोलावं, ह्याच्यावर मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जर असं कोणी त्यांना बोलत असेल तर ते चुकीचं आहे. फक्त त्यांनी माझं नाव घेताना, कारण माझी त्यांच्याविषयी खूप आदर आहे मला, त्या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, निस्वार्थ भावनेने काम करतात, तर त्यांनी पण एक मंत्री, महिला मंत्री जी पाच वर्ष राज्याच्या बाहेर काम करत होती, शंभर टक्के संघटनेत समर्पित काम करत होती, कुठल्याही मंत्रालया किंवा कुठल्याही सरकार सरकारी विषयात इन्व्हॉल्व्ह नव्हती, त्यांचं नाव घेत असताना किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांच्या विषयी, कोणत्याही कम्युनिटी विषयी बोलताना त्यांनी सुद्धा जेवढी माहिती आली त्याच्या आधारावर न बोलता त्याच्यावर थोडा विचार करावा, आमच्याशी पण अप्रोच करून बघावं की आमचं काय म्हणणं आहे. तर त्यांना कोणी असं बोलत असेल तर ते माझेच कार्यकर्ते असं कसं लिहिले, माझ्या कार्यकर्त्याला काही वेगळा नाक आहे, शिंग आहे, काय आहे, माझे कार्यकर्ते कसं म्हणता येईल ते? म्हणजे माझे कार्यकर्ते असतील तरी पण त्यांच्यावर शिक्षा करा.